तर याच्यामध्ये हा जो कविता संग्रह आहे याच्यामध्ये तब्बल 57 कविता आहेत, या तुम्ही वाचू शकता आणि बऱ्याच काही अर्थ काढू शकता. जे UPSC MPSCचा अभ्यास करतात त्यांना उत्तर कसं वगैरे लिहावं किंवा याचा सार काय आहे या सगळ्या कविता संग्रहाचा, तर हे जे अर्धदान आहे ते तुम्ही वाचू शकता. म्हणजे थोडक्यात प्रस्तावना जी आहे ती वाचा, कारण असा कोणता डाटा तुम्हाला नाही मिळणार की ज्याच्यामध्ये थोड्या शब्दामध्ये या vishakha कविता संग्रहावर उत्तर लिहू शकतो. तर तो डाटा हा इथंच आहे, पहा सुरुवातीलाच दिसतो. याचा तुम्ही वारंवार वापर करा, ॲटलिस्ट 3 ते 4 वेळेस वाचा, त्यातल्या थोडेसे नोट्स काढा आणि मग त्याचा वापर करून तुम्ही उत्तर लिहू शकता. ओके, तर आता जाऊया डायरेक्ट कविताकडे जो आपल्याला पाहायचे आहे त्याच्यामध्ये vishakha कविता संग्रहामधले. ठीक आहे, दूर मनोऱ्यात नको, हिमलाट पाहूया, है ना. हिमलाट कविता काय म्हणते त्याचा थोडक्यात अर्थ लगेच आपण पाहूया, है ना. हिमलाट पहाटे पहा जगावर आली. हिम है ना, जसं की थंडी वगैरे पडते तसंच हिमलाट पहाटे पहा जगावर आली, मुखी पिळून मधास्तव द्राक्षांचे घोस, पाडीत मळे मोत्यांचे चरणी ओस, उद्दाम धावते करी दुभंग धरेस, करकरा पाखरे रगडती दाताखाली, हिमलाट पहाटे पहा जगावर आली. है ना, कशी हिमलाट आहे है ना, ते पार दुरून आलेले आहे त्याच्यामध्ये, है ना. मुखी पिळून मधास्तव द्राक्षांचे घोस, तिकडून पार लांबून लांबून आलेले ते आहे त्याच्यामध्ये. आणि ते काय करताय आपण, इतकी तीव्र आहे हिमलाट, है ना, इतकी तीव्र आहे की जी पाखरं आहेत त्यांच्या दातावर दातं रगडत आहेत, इतकी थंडी. तुम्हाला माहिती आहे ना थंडी पडल्यानंतर काय होतं, हिमलाटाचा परिणाम किंवा त्या थंडीचा परिणाम कसा असतो, तसं इथं त्यांनी सुरुवातीला हे सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता याच्यात प्रत्येक शब्दाच्या अर्थामध्ये नाही जायचं, नाहीतर आपला निवडक हा शब्द दुसऱ्याकडे जाऊ शकतो. श्रीमंती महाली तिथे हिलाना थारा, मखमली दुलिया देती मधुर उभारा, डोकावून पळते कापत हिचा थरारा, हो काय दरारा कनकाचा भयशाली, हिमलाट पहाटे पहा जगावर आली. पहा हिमलाट कशी काय येईना, श्रीमंताच्या घरी तिला थारा असतो का नाही, चांगले मोठे घरं असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मध्ये हिमलाट जाणार नाही. परंतु काय होऊ शकतं तर ती पुढच्या ह्याच्यामध्ये जाते, म्हणजे श्रीमंताच्या घरीमध्ये तर तिला शिरकाव नाही, ती जाऊ शकत नाही, है ना. इथं गरिबी श्रीमंती अशा प्रकारचे कविता तुम्हाला मिश्रित पाहायला मिळतं. पुढचं पाहून परंतु कुठे कुडाची खोपी, कंगाल कांबळी टाकून गेली झोपी, शेकडो कवाडे वाटा जावा या सोपी, कडकडून पडते तिथे लाव भुकेली, हिमलाट पहाटे पहा जगावर आली. है ना, ह्या हिमलाटेचा परिणाम कुणावर पाहायला मिळतो मग, याच कुडामध्ये राहणाऱ्या झोपडीमध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये, कारण त्या कुडा झोपडीत राहणाऱ्याला जो वारा आहे किंवा हिमलाट आहे मध्ये जाऊ शकते, शिरकाव करू शकते, है ना. तर अशा प्रकारचं. पण श्रीमंताच्या घरी तिला थारा नाही आहे, परंतु सहजपणे या कुडाच्या झोपडीच्या ह्याच्यामध्ये ती जाऊ शकते. ज्योतीतून धावत या तेज कणन सारे, या यज्ञातील आणि सरणातील निखारे, रे ढाळ नभात व ज्वालामय तारे, पेटू द्या वनवा कणाकणात मशाली, हिमलाट पहाटे पहा जगावर आली.
पण याचा अर्थ असा बी घेऊ शकता की जगामध्ये बऱ्याच गोष्टी घडत असतात, परिणाम होत असतो, परंतु त्याचा जास्तीत जास्त परिणाम कुणावर होतो तर खालच्या स्तरातील लोकांवर. हे नेहमीच होत चाललेलं आहे. तशा प्रकारचा सूर तुम्हाला या कवितेमध्ये पाहायला मिळतो. आणि ही जी कविता आहे पण 1936मध्ये लिहिलेली तुम्हाला पाहायला मिळते. तर जगामध्ये कुठल्याही कसल्याही घटना घडू द्या, है ना, त्याचा मुख्यतः परिणाम हा इथं हिमलाट हा एक प्रकारचा प्रतीक म्हणून वापरू शकता, है ना. त्याचा परिणाम तुम्हाला इथंच पाहायला मिळतो. जगात युद्ध झाले, आर्थिक गोष्टी ढासळलेल्या आहेत, बरंच काही झालं, पर त्याचा अधिक अधिक परिणाम कोणाला पाहायला मिळतो, या खालच्या स्तरातील लोकांवर पाहायला मिळतो, असं तुम्ही याच्यात म्हणू शकता. ओके, याच्यानंतर दुसरी कविता आहे जिचं नाव आहे स्वप्नाची समाप्ती. आता या कवितेमध्ये पहा की बरंच असा एक अर्थ आहे पहा, जो तुम्ही जर विचार केला तर तुम्हाला वाटतो की हा हे माझ्या जीवनाशी कुठेतरी जोडलेलं आहे असं तुम्हाला पाहायला मिळतं. काय आहे? स्नेहीन शब्द पहा, स्नेहीन ज्योती परी मंद होई शुक्रतारा, काळ्या मेघखंडास त्या किनाऱ्याती निळ्या धारा, स्वप्नासम एक एक तारा विरे आकाशात, खिरे रात्र कणकण प्रकाशाच्या सागरात. जिवंतपणी येणारे जे काही प्रसंग आहेत, जे अनुभव आहेत, है ना, ते कसं असतात, एक एक निघत जातात, है ना, आणि त्या प्रसंगातून माणूस शिकत जातो. म्हणून काय म्हणतात, काळ सखी गळ्यातील तुझ्या चांदण्याचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत, है ना. जे स्वप्नमय दिसतंय, जे वाटतंय आपलं आहे, परंतु ते तसं नाहीये, कारण क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत, है ना, जे स्वप्नात आहे ते वास्तवात नाहीये असं ते म्हणतात. रात पाखरांचा आर्तनाद नच कानी पडे, संपूर्ण भावगीते झोपलेले रातकिडे, पहाटेचे गारवारे चोरट्याने जगावर, येती पाय वाजतात वाळलेल्या पानावर, शांती आणि विष्णता दाटलेली दिशातून, गजबीज गाजवली जगघटकाचे दोन, जमू लागले दव गवताच्या पातीवर, भासते भूतारकांचा अस्वानी ओलसर, काळ सखे गळ्यातील तुझ्या चांदण्याचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत, पराजक्ताच्या पावलाशी पडे दूर पुष्परास, वाऱ्यावरती वाहते हे दाटलेले श्वास, देह प्रेम आशा यांची होत असे का कधी पुरती, वेड्यापरी पुजतो आम्ही या भंगणाऱ्या मूर्ती. आता ही कविता, हे जे शब्द आहेत ना पहा, देह प्रेम आशा यांची होत असे का कधी पुरती, वेड्यापरी पुजतो आम्ही भंगणाऱ्या मूर्ती, ही दोनदा I think दोन का तीन वेळेस आलेली आहे 10 मार्कासाठी. या शब्दामध्ये किती अर्थ आहे पहा. देह प्रेम आशा यांची होत असे का पूर्ती, तुमची कधी झाली आहे का? म्हणजे तुम्ही जे ठरवलं होतं, जे तुम्हाला प्रेम हवं होतं, जे तुम्ही आशा अपेक्षा केली होती त्याची पूर्ती कधी झाली आहे का? तेच सांगतात कुसुमाग्रज, देह प्रेम आशा यांची होत असे का कधी पूर्ती, वेड्या परी पुजतो आम्ही या भंगणाऱ्या मूर्ती. याच्या मागे उगाच धावत असतो याच्यामध्ये. अशाच प्रकारची हे एक कविता आहे. पुढं पण पहा, होते म्हणून स्वप्न एक रात्री पाहिलेले, होते म्हणून वेड एक रात्री राहिलेले, प्रकाशांच्या पावलांची चाहूल एक कानावर, ध्वज त्याचे कनकाचे लागतील गडावर, ओततील जाग आज आग जागी, दूत त्यांच्या लक्षावधी, उजेडात दिसू वेडे आणि ठरू अपराधी. म्हणजे आम्ही जे करायचा प्रयत्न करतो, जे आम्हाला करावं वाटतं किंवा जे आपण स्वप्नात विचार करतो ते होत नाहीये. उलट काय होतं, आम्ही वेडे ठरतो, आम्ही अपराधी ठरतो, म्हणजे अशा काही गोष्टीच्या मागे लागत असताना. ओके, तर हे मोठा अर्थ आहे मित्रांनो, म्हणजे खूप काही सांगण्यासारखं आहे याच्यामध्ये. खरं तर एखादी कविता घेतली तर त्याचा डिटेलमध्ये जाता येतं, परंतु आपल्याला थोडक्यातच घ्यायचं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, ओके. ग्रीष्माची चाहूल, आहे नकुल ह्यासारख्या कविता तुम्हाला पाहायला मिळतात. आता याच्यानंतर हे तुम्ही वाचू शकता बरं का, मला असं जे छान वाटते तेच तुम्ही घेईन याच्यामध्ये. मातीची दर्पोक्ती ही पण कविता खूप सुंदर आहे. गोदकाठचा संध्याकाळ हे पण आहे याच्यामध्ये. आता हा काठोकाठ कठहभरा ही पण एक आहे की एक प्रकारचा राष्ट्रवाद म्हणू शकता, एक प्रकारची सामाजिक जागृती म्हणू शकता, अशा प्रकारचा हा काठोकाठ कठहभरा ही कविता तुम्हाला पाहायला मिळते है ना. आगगाडी जमीन, आता ही कविता छान आहे. या कवितेमध्ये पाहूया. आगगाडी जमीन, नको ग नको आक्रांदे जमीन, पायाशी लोळत विनवू नमुन, धावसी मजेत वेगात वरून आणि खाली मी चालेल चुरून, है ना. आगगाडी आणि जमीन, जमिनीच्या वरी आगगाडी आहे, है ना. तर त्या दोघांचं एक वर्णन पाहायला मिळतं. पहा, समजून घ्या काय आहे आगगाडी आणि जमीन, जमिनीच्या वरी आगगाडी धावते, तर ती कविता कशा प्रकारे आहे. नको ग नको ग अक्रांदे जमीन, पायाशी लोळत विनवू नमुन, धावेस मजती वेगात वरून आणि खाली मी चालले चुरून, है ना. छातीशी पाळीशी कित्येक खिंडारे, आगगाडी जाते तिचं वजन किती असतं, है ना. छातीस पाळीशी कित्येक खिंडारे, कितीक ढाळसी वरून निखारे, नको ग नको आक्रांदे जमीन, जाळीत जाऊ तू बेहोश होऊन, ढगात धुरांचा फवारा सोडून, गरजत गाडी ती बोलली माजून, ढगात धुराचा फवारा सोडून, गरजत गाडी ती बोलली माजून, दुर्बळ अशीच खुशाल ओरड, जगावे जगात कशाला भेकड, दुर्बळ अशीच खुशाल ओरड, जगावे जगात कशाला भेकड, पोलादी टाचा या छातीत रवून, असे चेंदीत धावेन धावेन. चला चला रे चक्रानो फिरत गरगरा, गरजत पुकारा आपुला दरारा, शीळ आणि कर्कश गर्वात फुंकून, पोटात जळते इंधन घालून, शिरली घाटात अफाट वेगात, मैलांचे अंतर घोटात गिळीत, उद्दाम गाडीचे ऐकून वचन, क्रोधात इकडे थरारे जमीन. आता इथवर काय होते माहिती आहे का, जमीन ही आगगाडीला काय करते पहा, सहारा देते. ठीक आहे, जमीन आहे तर आगगाडी आहे, परंतु आगगाडीला काय वाटतं, मोठेपणा वाटतो ना, मी मोठी आहे, मी असं करू शकते. असतं ना समाजामध्ये काही लोक असतात पहा की जे वरच्या स्तरावर आहेत, परंतु खालच्या स्तराच्या लोकांचं ते शोषण करत असतात. समाजातील त्या लोकांना ते थारा देत नाहीत किंवा त्यांना स्थान देत नाहीत, है ना. आणि तो तुमचा गर्व, तो अभिमान एक दिवसही हा त्यांना गिळंकृत करतो, है ना. तसंच तुम्हाला पाहायला मिळतं.
ज्याच्या आधारावर ही आगगाडी चाललेली आहे, है ना, म्हणजे जमिनीच्या आधारावर आगगाडी चालली आहे, पण जमीन जर त्याला साथ नाही दिली तर आगगाडीचं अस्तित्व नाही आहे, हेच इथं कवी सांगण्याचा प्रयत्न करतो, है ना. ते काय म्हणतात पहा की इतकी ही आगगाडी अहंकाराने आणि तिच्या त्या अभिमानपणाने चाललेलं आहे ना, तेव्हा ती त्याला एक अद्दल घडवते ही जमीन. तर पुढं काय आहे, उद्दाम गाडीचे ऐकून वचन, क्रोधात इकडे थरारे जमीन, दुर्बळ भेकड त्वशाने पुकारी, घुमले पहाड घुमल्या कपारी, हवेत पेटला सुडाचा धुवारा, कोसळे दरीत फुलांचा डुलारा, उठला क्षणार्ध भयान आक्रोश, हादरे जंगल कापले आकाश, उलटी पालटी होऊन गाडी ती, हजार शकले पडली खालती, है ना. जेव्हा खालच्या लोकातील स्तरांना जाग येते, खालच्या स्तरातील लोकांना एक प्रकारचा तो आपल्यामध्ये तो एक आपण म्हणतो क्रांती म्हणा किंवा आपल्यावर अन्याय झाल्याची जेव्हा त्यांना कळतं तेव्हा त्यांनी केलेली क्रांती ही सगळं काही बदलून टाकू शकते. जसं की या जगामध्ये झालेलं आहे, तसंच तुम्ही इथं आगगाडी आणि या जमीनचं उदाहरण घेऊ शकता, है ना. माणूस सहन करतो, है ना, प्रत्येक व्यक्ती सहन करतो, पण सहन करण्याची जेव्हा एक प्रकारची परिकाष्ठा होते म्हणजे तो परिपूर्णता जाते, है ना, किंवा तुम्ही म्हणू शकता की ते सहन करू शकत नाही, तेव्हा तिथं क्रांती होतेच. अशा प्रकारची ही कविता पाहायला मिळते तुम्हाला. तुम्ही दुसऱ्या प्रकारे पण हा अर्थ काढू शकता. त्याच्यानंतर क्रांतीचा जय जयकार ही पण खूप चांगली कविता आहे पहा. ह्याच्यामधले काही ओळी आहे पहा ह्याच्यात. कशाच आई भिजविसी डोळे उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उशकाल, सरणावरती आज आमुच्या पेटतात प्रेते, उठतील त्या ज्वालातून भावी क्रांतीचे नेते, लोहदंड तव पायामध्ये खळखळणार, आई खळखळणार तुटणार गरजा जय जयकार क्रांतीचा. ही राष्ट्रभूमी राष्ट्रावर प्रेम असणारे तुम्ही म्हणू शकता कविता आहेत, खूप चांगल्या आहेत, परंतु <laughs> तर ते थोड्या घ्यायच्या म्हणलं तर तेच घ्यावं लागेल. आता जालियनवाला बागवर जो हत्याकांड झाला होता त्याच्यावर सुद्धा त्यांनी ही कविता लिहिलेली आहे कुसुमाग्रजाने. म्हणजे तुम्ही या कवितेच्या शीर्षक वगैरे पाहिलात किंवा त्याच्यातला अर्थ वगैरे पाहिला तर यांना पुरस्कार का भेटलेला आहे किंवा मराठी साहित्यामध्ये यांना अनमोल स्थान का आहे हे बी तुमच्या लक्षात येतं. आता पहा, जालियनवाला बाग याच कवितेवरच्या शेवटच्या ओळी मे बी परीक्षेला येऊ शकतं. पाचोळ्या परी पडली पाहून प्रेतांची रास, पाचोळ्या परी पडली पाहून प्रेतांची रास, नयन झाकले असशील देवा तू आपुले खास, असेल ही वा सैतानाची प्रभुवर मात, एक जखम अन नवीन येशू तुझ्या काळजात, है ना. म्हणजे येशू ख्रिस्ताच्या नावानं केलेला जो है ना हत्याकांड आहे, है ना, कोण होते ते जो जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये सामील होते तेच ना ब्रिटिश इंग्लिश. ते कुणाला मानतात? येशूंना. येशूनं काय दिलं? येशूनं प्रेम, शांती आणि क्षमा यांचा संदेश दिला, परंतु त्यांच्याच येणाऱ्या पुढच्या पिढीने काय केलेलं आहे, हा प्रकारचा हत्याकांड केलेला आहे. त्याच्यामुळं ते म्हणतात नयन झाकले असतील देवा तू अपुले खास, है ना, कारण तू दिलेल्या संदेशाचा विपरीत घडलेला हा हत्याकांड आहे, हा जालियनवाला बागामधली घटना आहे, असं एक कविता पाहायला मिळतात. त्याच्यानंतर जा जरा पूर्वीकडे चीन जपान युद्धामध्ये झालेला जो राक्षसी अत्याचार आहे त्याच्यावर ही केलेली कविता तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्यानंतर पुढं ही कविता पण आहे, प्रेम कविता पण तुम्हाला यांच्यामध्ये पाहायला मिळतात. मूर्तिभंजक ही पण कविता खूप छान आहे. पहा, मूर्तिभंजक म्हणजे जो व्यक्ती देवाला मानतो आणि त्याच्या पूजा अर्चा वगैरे करायला लागतो, शेवटी त्याला काय मिळतं है ना. आता पाहायचं असेल पहा, जगाचा गलबला जगात सोडून, प्रेमाचा मृणाला बंधने तोडून, होता तो ब्रह्मिष्ठ ब्रह्मात एकला, नादात अगम्य टाकीत पावला, वर्तले नवल डोंगर कपारी, गवसे प्रतिमा संगमरवरी. म्हणजे एकदा काय झालं की एक व्यक्ती असा सगळं सोडून निघाला कुठेतरी है ना, एकटाच आपला. मग जाता जाता त्याला काय एक प्रतिमा सापडली है ना. इथं कवी काय म्हणतो, एक प्रतिमा, एक मूर्ती सापडली. डोंगरे कपारे गवसे प्रतिमा संगमरवरी, हर्षाचा उन्माद आला त्या वेड्याला, घेऊन मूर्ती ती बेहोश चालला है ना. त्याला खूप म्हणजे भारी वाटलं त्याला, एक कवी, एक आपल्याला प्रतिमा सापडली, देवाची प्रतिमा सापडली है ना. पुढं काय होतं, आधळे पुढती पहाड उभार, वेड्याच्या मनात काही विचार है ना. मग मूर्तीचं काय करावं काय करावं असं त्याच्यामध्ये मनामध्ये विचार येऊ लागले. मग तो काय की थांबवी आपला निरर्थ प्रवास. मग मूर्ती सापडल्यावर त्यानं काय केलं म्हणजे थांबला तो, थांबवी आपला निरर्थ प्रवास, दिवसा मागून उलटे दिवस है ना. तो थांबला त्याच्यामध्ये आणि काय करतो थांबवून, अनेक अखरे राबून अखंड, वेड्याने खोदले मंदिर प्रचंड. त्याला मूर्ती सापडली, त्याने काय करावं हा विचार करून त्यानं मंदिर बांधलं खोदून. हा, वेड्याने खोदले मंदिर प्रचंड, चढवी कळस घडवी आसन, जाहिली मंदिर मूर्ती ती स्थापन है ना. मग त्याने ते मंदिर बांधलं, त्याच्यावर कळस चढवला आणि मूर्ती स्थापन केली. मग काय करतो तो, नंतर सुरू हो वेड्याचे पूजन, घुमती कड्यात नर्तन गायन. मग रोज त्यानं काय सुरू केलं, पूजन सुरू केलं, गायन सुरू केलं, तो नाचू लागला त्याच्यामध्ये. रान आणि भोवतीचे स्पंदती सकाळी, ठेवी वेली ना हा फुलं न कळी है ना. त्याला त्या देवाला अर्पण करण्यासाठी तो या झाडांवर ना कळ्या ठेवत असत ना फुल्या ठेवत असेल, इतका हा वेडा है ना. विचारी आश्चर्य तृणाल ओव्हळ, कोण हा हिरवळ राजला ओंजळ है ना. त्या झाडांना सुद्धा एवढं आश्चर्य वाटू लागलं. परंतु एवढं तो करतोय त्या मूर्तीसाठी, त्या गाभाऱ्यासाठी, परंतु काय झालं, परंतु मूर्ती ती बोलेना हलेना, वेड्याचे कौतुक काही करेना है ना. इतकं दिवस रात मेहनत करतोय परंतु ती मूर्ती बोलच ना त्याला. मग काय झालं, सरले गायन सरले नर्तन, चालले आखरी भीषण क्रंदन है ना. मग त्यांनी सगळंच बंद केलं. काय करतो मग पुढं बंद करून, पाडून तिच्या त्या सुंदर पायाशी, ओरडे रडे तो उपाशी तापाशी. त्याने मंदिर तोडलं, सगळं काय त्याचं छिन्न विछिन्न केलं आणि तिथं तो रडू लागला त्याच्यामध्ये. खुळाच कळेना पाषाणापासून अपेक्षा कशाची उपेक्षा वाचून. मग त्याला कळलं की इथं दगडावरून आपण अपेक्षा ठेवून काय फायदा आहे. खुळाच कळेना पाषाणापासून अपेक्षा कशाची उपेक्षा वाचून, तिथं उपेक्षाच होणार, तुमचा तो आशाची निराशा होणारच असं त्याला कळतं. वैतागे संतापे आखरी क्रोधानं, मूर्तीच्या ठिकऱ्या केल्या त्या भक्तानं. आणि पुन्हा ती मूर्ती जी तिला सापडली होती ती सुद्धा त्याने फोडून टाकली. रित्या त्या मंदिरी आता तो दाराशी बसतो शोधत काहीसे आकाश.
आहे ना. आता त्या मंदिरामध्ये तो दूर आकाश पाहत राहतो. वाटचे प्रवासी मंदिरात येतात, है ना, वाटचे प्रवासी मंदिरात येतात आणि शिल्पाची थोरवी गातात, है ना. किती मोठा शिल्प होतो. आणि पुढे काय म्हणतात, पाहून परंतु मोकळा गाभारा, पाहून परंतु मोकळा गाभारा, पाषाणखंडाचा आतला पसारा, तोषाने बोलती जाताना रसिक, असेल चांडाळ हा मूर्तिभंजक, है ना. त्याला काय म्हणतात मग, हा ज्या या मूर्तीचे ज्याने हे तुकडे बनवले आहेत हा कोण होता, मूर्तिभंजक चांडाळ अशा प्रकारची. परंतु खरंच तो चांडाळ होता का, मूर्तिभंजक होता का? तर अशा प्रकारची ही कविता तुम्हाला पाहायला मिळते यांच्यामध्ये. त्याच्यानंतर कोलंबसाचे ही गर्वगीत आहे पहा, ही पण कविता छानच आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर पुढची आस बळी, ही पण कविता, हां लिलाव कविता पाहूया आपण. लिलाव, लिलाव सुद्धा ती सामाजिकतेवर आहे. एक प्रकारचा जो शेतकरी असतो ना तो प्रकार, त्याच्या प्रकारची कविता पाहायला मिळते. लिलाव, लिलाव या शब्दाचा अर्थ माहिती आहे ना, काय ना, लिलामी, आपण निलामी वगैरे म्हणतो, त्या प्रकारचा लिलाव आहे याच्यात. उभा दारी कर लावणी कपाळा, उभा दारी कर लावणी कपाळा, दीन शेतकरी दाबून उमाळा. उभा दारी कर लावणी कपाळा, दीन शेतकरी दाबुनी उमाळा, दूतदारासी पुकारी लिलाव, शब्द कसले ते घनाचे घाव. शेतकऱ्याच्या घरचा लिलाव होत आहे. शेतकरी आहे ना दाराला कपाळ लावून बसलेला आहे आणि ते घरचा जो लिलाव आहे तो पाहत असताना त्याचा जो आपण म्हणतो ना की मग आतून येणारा जो भाग आहे त्यांनी म्हटलं की शब्द कसले ते घनाचे घाव, तो पुकार जो होत आहे ते एक प्रकारचा घाव त्याच्या मनावर होत आहे. पुन्हा पोसलेले प्राशून रक्तदाने, पोसलेले पाशून रक्तदाने, उडून जाती शनी पाखराप्रमाणे, निघत मागून बाजले आणि थाळी, गाडग्यांचे येथे अखरेस पाळी. आणि एक एका गोष्टीचा लिलाव होत आहे, है ना. जे त्यांनी दानं कमवलं होतं, है ना, जमिनीतून जे पीक कमवलं होतं, त्याच्यानंतर मग जे थाळी वगैरे जे असतं घरामध्ये ते, आणि शेवटी गाडग्यांची पाळी आलेली आहे. वस्तू वस्तूवर घालून या धाड, वस्तू वस्तूवर घालून या धाड, करीत घटकेच झोपडे उजाड. जे छोटीशी झोपडी होती ज्याच्यात सामान होतं ते सगळं उजाड झालेलं आहे. स्तब्ध बाजूला बसे घरधनीन, लाल डोळ्यातील आटले उधाण. तिचा जो संसार होता तो सगळा आता विस्कटलेला आहे, त्याचा लिलाव झालेला आहे. पुढं भुके अर्भक आणि कवळुनी उरास, भुके अर्भक आहे ना, भुकलेला जो अर्भक आहे, जो लहान मुलगा आहे तो भुकलेला आहे. भुके अर्भक आणि कवळून उरास, पदर टाकून त्या घेई पाजण्यास, उर उघडे ते तिचे न्याहळून, थोर थैलीतील वाजवते नाणी. आणि हिरे पुसतेस सावकार, उडे हास्याचा चौकडे विखार, है ना. आणि म्हणजे पहा की ती जी घरधनीन आहे ते आपल्या बालकाला पाजवण्याचा प्रयत्न करते आणि तिथं हे लोक या सगळा तमाशा पाहून तिच्याकडे बघून हसतायत. अशा प्रकारचा हा लिलाव तुम्हाला याच्या पाहायला मिळतो. म्हणजे एका शेतकऱ्याच्या घरची जी स्थिती आहे त्याची वास्तविकता इथं पाहायला मिळते.